माझे नाव Anil Muntode. मी अहिल्यानगरला राहतो आणि एक वर्षापूर्वी मला दम लागण्याचा त्रास सुरू झाला. पायऱ्या चढताना खूप दम लागायचा. त्यानंतर मी संगमनेर येथे माझ्या काही प्राथमिक तपासण्या करून घेतल्या. तपासण्या केल्यानंतर मला असं सांगण्यात आलं की मला अस्थमा आहे. त्यानंतर मला इनहेल करण्यासाठी एक पंप दिला आणि दिवसातून 6 टॅबलेट्स मला घ्यायला लागायच्या. त्यानंतर माझ्या तब्येतीमध्ये कुठल्याही प्रकारचा फरक झाला नाही. ॲलोपॅथीची औषधं घेतल्यानंतरही तब्येतीत फरक न झाल्यामुळे आमचे मित्र जीवन भालेराव यांचे वडील तात्याराम भालेराव यांच्यासोबत मी काही वेळा या Modern Homeopathy या रिसर्च सेंटरला भेट दिली होती. जो काही फरक त्यांच्या तब्येतीमध्ये झाला होता ते मी पाहिलं आणि त्यानंतर मी स्वतःहून डॉक्टर माने सरांना माझ्या तब्येतीविषयी माहिती दिली आणि त्यांनी मला मेडिसिन घ्यायला सांगितलं. तर मला 2 महिन्यामध्ये अतिशय चांगला फरक जाणवला आणि माझं दम लागणे पूर्णपणे बंद झालेलं आहे. सध्या माझं मेडिसिन रेग्युलर सुरू आहे आणि मला कसल्याही प्रकारचा दम लागत नाही आणि इतर कुठल्याही प्रकारच्या तक्रारी सध्या नाही आहे.